चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे, मात्र गोसेखुर्द धरणातनं विसर्ग सुरू असल्यामुळे पूर परिस्थिती कायम आहे. जिल्ह्यातील वैनगंगा नदीकाठच्या दहा गावांना पुराचा फटका बसलाय. ब्रह्मपुरी उपविभागामध्ये चोवीस तासात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. त्यामुळे अनेक मार्ग बंद आहेत. प्रशासनानं आज तालुक्यात शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. पाऊस नसल्यामुळे स्थानिकांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय.
चंद्रपूर जिल्ह्यात मागील तीन दिवसापासून पावसाची झड सुरू असल्यामुळे विविध मार्ग जे आहेत ते बंद झालेले आहेत. आपण ज्या ठिकाणी आहोत तो हा जो आहे गडचिरोलीला जोडणारा वडसा मार्ग आहे भूती नाल्याचा, तो तीन दिवसापासून बंद असल्यामुळे वाहतुकीला मोठी अडचण निर्माण झालेली आहे. हा वडसा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. या ब्रह्मपुरी विभागात एकूण दीडशे मिलीमीटरच्या वर पाऊस झालेला असून एकूण पर्जन्यमान जे आहे त्या वार्षिक पर्जन्यमान त्याच्यापैकी तीस टक्के पाऊस सध्या झालेला आहे. या पुरामुळे ब्रह्मपुरीचा जो भाग आहे त्या ब्रह्मपुरी भागातील जवळपास दहा गावं बाधित झालेली आहे. त्या गावातील कुटुंबांना मदत तर पोहोचण्यात गेलेली आहे, काही काही कुटुंबांना तिथून रेस्क्यू सुद्धा करण्यात आलेला आहे आपत्ती व्यवस्थापनाकडे. यासोबतच दहा तासापासून सध्या पावसानं जे उसंत घेतले असल्यामुळे कुठेतरी दिलासा मिळाला आहे, परंतु गोसेखुर्दचा विसर्ग हा सुरूच असल्यामुळे तो जवळ कमी होईल तेव्हा पाण्याची जे जी पातळी आहे ती पण कमी होईल, त्याच्यामुळे पूर उतरण्याची शक्यता आहे. परंतु आता तरी जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन आणि ग्रामस्थ सगळे याच्यावर लक्ष ठेवून आहेत की कुठेही कुठल्याही पाण्याचा जर वा-, पातळी वाढली तर त्या ठिकाणाहून नागरिकांना हलवण्यात येईल. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Bhutinala, Brahmapuri, Chandrapur.
तर नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशातच आज पूर्व विदर्भात पावसानं विश्रांती घेतली आहे. अनेक भागात साचलेलं पुराचं पाणी वेगानं ओसरायला सुरुवात होणार आहे. पुरामध्ये पाच जण वाहून गेलेत. आजपासून महसूल विभागाकडनं नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात येणार आहेत. अनेक भागात आज देखील पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. पूर्व विदर्भात आज देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूर या ठिकाणी बऱ्याच नद्यांना पूर आलाय आणि आजही आज जरी पावसानं विश्रांती घेतली असली नागपूरसह पूर्व विदर्भात, मात्र अनेक भागातलं पुराचं पाणी हे ओसरतंय. दुसरीकडे पावसाचा अलर्ट आजही देण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागात पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशातच आज नागपूर सोबतच पूर्ण विदर्भात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा हा अलर्ट आहे. दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला गेल्यामुळे भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय.